श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, हरतालिका उपवास कसा करावा, कशा पद्धतीने कोणते नियम पाळावे याबद्दलची सविस्तर माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. बघा, हरतालिका हे हिंदू धर्मातील महिलांसाठी सांगितलेले एक धार्मिक व्रत आहे. हरतालिका व्रत हे भगवान देवाधिदेव महादेव आणि माता पार्वतीला समर्पित आहे. हरिता म्हणजे जिला नेले, टिका म्हणजे सखी पार्वती. पार्वतीला शिवप्राप्तीसाठी तिची सखी तपश्चर्येला घेऊन गेली म्हणून या व्रता व्रताला हरतालिका असं देखील म्हटलं जातं. आणि भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षाच्या तृतीया तिथीला हे व्रत पाळलं जातं. सर्व व्रतांपैकी अतिशय अत्यंत कठीण व्रत आणि अत्यंत सर्वश्रेष्ठ व्रत म्हणजे हे हरतालिका व्रत. हरतालिका व्रत हे निर्जला निर्जला केलं जातं, परंतु प्रत्येकाला काहीही न खाता पिता हे व्रत करणं शक्य होत नाही. तर मग अशा वेळेला आपण कमीत कमी पदार्थ खाऊन हे व्रत पूर्ण पूर्ण करू शकतो. हरतालिका व्रताचा उपवास केला जातो. हा उपवास करताना आपल्याला कोणते पदार्थ खायचे आहेत, कोणते पदार्थ हे चुकूनही खायचे नाही. त्याचप्रमाणे उपवास सोडताना आपण काही पदार्थ कटाक्षाने टाळायचे आहेत. आणि हा उपवास कधी सोडला जातो, कसा सोडला जातो, उपवास सोडण्याचे सुद्धा काही नियम आहेत. तर अशी संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल, चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. त्यामुळे काय होईल, जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तर सर्वात अगोदर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एकही व्हिडिओ मिस करणार नाही. बघा बघा माझ्या ताई दादांनो, हरतालिका व्रत हे कोण करू शकता तर सौभाग्यवती सौभाग्यवती स्त्रिया या अखंड सौभाग्यासाठी आणि घराच्या सुख समृद्धीसाठी, खास करून पतीच्या दीर्घायुष्यासाठी हे व्रत करू शकतात. याचप्रमाणे कुमारिका सुद्धा मनासारखा जोडीदार मिळावा, शंकरासारखा आपल्याला सुद्धा नवरा मिळावा आणि आपल्याला सुद्धा वैवाहिक सुखाची प्राप्ती व्हावी म्हणून कुमारिका सुद्धा हे व्रत करू शकता. आणि मी तर म्हणेन आवर्जून करा. तर यानंतर आता त्याचप्रमाणे विधवा स्त्रिया सुद्धा आपल्या कुटुंबाच्या कल्याणासाठी देवाधिदेव महादेवांची आराधना म्हणून हे व्रत करू शकता.
आता विधवा स्त्रिया करू शकतात, कारण आता बऱ्याचशा ठिकाणी असं म्हटलं जातं की विधवा स्त्रियांनी पूजा करू नये. मला सांगा, स्त्री ही कधीच विधवा नसते, ती एक सौभाग्यवतीच असते. अरे तिचं तिचं कुंकू गेलं म्हणून ती विधवा झाली, तिचं कुंकू पुसलं गेलं मग तिला काय आपण नाकारतो हे करतो, तर असं अजिबात नाही. तुम्ही बिनधास्तपणे ही पूजा करू शकता, काहीही अडचण नाही. आपण आपण जरी आता समजा एखाद्या स्त्रीचा नवरा गेला तर तिने जर पूजा केली तर तिच्या नवऱ्याला ती तिनं केलेलं थोडंफार तरी पुण्य जे आहे तर ते मिळणारच आहे ना. त्यामुळे आणि तिला त्याचं काय कोणतीही पूजा आणि व्रत केल्याने आपल्याला काय पाप लागत असतं का? उलट पुण्यच होणार आहे. एवढं पुण्य करूनही जर आपल्याला पुण्य होत नाही तर पाप करून कुठून पुण्य मिळणार आहे? त्यासाठी सेवा करत राहायचं आहे आणि भक्ती करत राहायचं आहे. एक दिवस ईश्वर नक्की फळ देतो आणि याची खरोखर मला तर शाश्वत गॅरंटी आहे. माझा खरोखर विश्वास आहे देवावरती, म्हणून तुम्हाला मी सांगत आहे. तुम्ही आवर्जून उपवास करा, व्रत करा, पूजा करा, काही हर हरकत नाही. मनापासून कुठलीही सेवा केलेली ती भगवंतापर्यंत नक्कीच पोहोचत असते. म्हणून असा कधीही मनामध्ये विधवा आहे मग मी पूजा करू का असं कधीही मनामध्ये आणत जाऊ नका. आणि बिनधास्तपणे देवांची भक्ती करण्यासाठी कुठलं काय विधवा आणि कुठलं काय नियम आले तर सांगा मला. पूजा आपण करू शकतो. त्याचप्रमाणे हरतालिकेची आपण या दिवशी पूजा करत असतो आणि हरतालिकेची पूजा करेपर्यंत आपल्याला काहीही खायचं प्यायचं न प्यायचं नाही. हरतालिकेची पूजा केल्यानंतरच आपण उपवासाचे काही पदार्थ हे खाऊ शकता. तर या उपवासाला आपण काय खाऊ शकतो? बरेच जण काय करतात तर ज्या महिला आहेत तर त्या हरतालिका व्रत करत असताना तिखट मीठ खात नाही किंवा कोणताही शंकराचा उपवास करताना तिखट मीठ जे आहे तर ते खात नाही, म्हणजे अळणी पदार्थ खातात. आता हा उपवास जो आहे तर तो अन्न पाणी न घेता वा करा न घेता करावा असं सांगितलं गेलं आहे, परंतु हे शक्य होत नाही, कारण त्यामुळे तब्येतीला त आपल्या तक्रारी उद्भवू शकतात, आपले आरोग्य बिघडू शकतं. आता बऱ्याच जणांना ॲसिडिटीचा प्रॉब्लेम असतो, त्यामुळे काही ना काहीतरी थोडंसं खावं लागतं, त्यामुळे तिखट मीठ खायचं नाही. तर अशा ज्या महिला आहेत तर मग त्या फळे खाऊ शकतात किंवा गोड पदार्थ खाऊ शकतात, जसं की शेंगदाण्याचे लाडू असेल, शेंगदाण्याचे आणि गुळाचे, खजूर किंवा ड्रायफ्रुट्स असं असेल, अगदी साबुदाणा खिचडी जरी खायची असेल तरी सुद्धा ती अळणी खाल्ली जाते, चहा, दूध, दुधाचे पदार्थ. तर असे जे उपवासाचे पदार्थ आहेत तर ते आपण या उपवासाला खाऊ शकतो. ज्यांना तिखट मीठ न खाता अळणी उपवास करायचा आहे त्यांनी फळे फळे आणि गोड पदार्थ अवश्य खावे आणि ज्यांना तिखट मीठ खायचं आहे तर त्यांनी साबुदाण्याची खिचडी वगैरे बनवली तरी सुद्धा चालते. फक्त आपण उपवासाचे जे पदार्थ बनवतो तर त्यामध्ये सैंधव मिठाचा वापर करायचा आहे. त्याचप्रमाणे आपण जी फळे खातो तर यामध्ये आपण केळी, सफरचंद, पेरू, चिकू असे फळे खाऊ शकता आणि काही फळे जी आहेत तर ती मात्र अजिबात खायची नाही. ती कोणती फळे आहे हे देखील मी तुम्हाला समोर व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. आता या उपवासाला जरी आपण उपवासाचे पदार्थ खात असलो तरी सुद्धा या उपवासाला भगर मात्र चुकूनही अजिबात खाल्ली जात नाही. म्हणजे वरीचा भात आपण, कारण तो वरीचा भात भगर जी आहे तर ती महादेवांच्या उपवासाला कोणत्याही चालत नाही, त्यामुळे आपण दुसरे पदार्थ तुम्ही खाऊ शकता, परंतु वरीचा भात जो आहे, भाकरी जी आहे तर ती आपल्याला वरीच्या तांदूळाचा कोणताही पदार्थ आपल्याला खायचा नाही, कारण देवाधिदेव महादेवांच्या कोणत्याच उपवासाला चालत नाही. मग शिवरात्री असेल किंवा श्रावणी सोमवार असतील, इतरही साधे जे सोमवार असतात त्या सोम-, सोमवाराला देखील भगर जी आहे तर ती चालत नाही. परंतु भागानुसार ही पद्धत वेगळी आहे. काही भागांमध्ये हरतालिका व्रताला, व्रताला वरीची, वरीची तांदूळ जे आहे, भात जो आहे तर ती खाल्ली जाते किंवा देवाधिदेव महादेवांचे उपवास करताना वरी जी वरीचा भात जो आहे तर तो खातात, तर काही भागांमध्ये खात नाही. आमच्या इकडे तरी खात नाही. आपल्याला आपल्या भागांनुसार भगर जी आहे तर ती खायची असेल तर आपण खाऊ शकता आणि जरी खायची नसेल तरी नाही खाल्ली तरी चालेल. त्याचप्रमाणे जेव्हा आपण फळे खातो तर यामध्ये जांभूळ, चिंच, फणस ही जी फळे आहेत तर ती उपवासाला चालत नाहीत. त्याचप्रमाणे रेडीमेड ज्यूस, कोल्ड्रिंक्स हे घेणं सुद्धा आपल्याला टाळायचं आहे आणि शक्यतो बाहेर खाणं सुद्धा आपल्याला टाळायचं आहे. उपवासाचे पदार्थ बाहेरचे न खाता आपल्याला घरीच बनवून ते खायचे आहे. आता कोणाचं कोणाचंही उष्ट आपल्याला या दिवशी या उपवासाला खायचं नाही आणि आपलं उष्ट कुणालाही द्यायचं नाही. अगदी लहान बाळ घरामध्ये असेल, मुलं असतील त्यांना त्याचप्रमाणे उष्ट राहिलेला तो उपवासाचा पदार्थ असला तरी सुद्धा आपण खाऊ नये. आपण जो काही उपवास करतो याचं पावित्र्य, पुण्य जे आहे तर ते आपल्याला राखायचं आहे. बऱ्याच महिला सूर्योदयापासून चंद्रोदयापर्यंत व्रत करतात, म्हणजे काहीही खात पीत नाही. आपल्याला जसं जमेल, आपली तब्येत जशी साथ देईल, शेवटी तब्येत, आपलं शरीर, आरोग्य हे खूप महत्त्वाचं आहे. देव काही म्हणत नाही की तुम्ही अगदी उपाशी राहून माझी भक्ती करा, खाऊन पिऊन. मी एक सांगेन, ज्यांना नाही शक्य त्यांनी नामस्मरण करा. खा उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत करा. देव म्हणत नाही की तू माझ्यासाठी अगदी उपवा उपाशी राहा आणि माझी सेवा कर, माझी भक्ती कर, असा दको कुठलाही देव म्हणत नाही. त्यामुळे आपलं मन किती निर्मळ आहे, आपण किती मनापासून सेवा करतो हे खूप महत्त्वाचं असतं. त्याचप्रमाणे आपल्या घरातील पुरुष आहेत तर त्यांच्यासाठी आपण जेवण बनवताना तामसिक अन्न शिजवायचं नाही. मांसाहार असेल किंवा भाजीमध्ये कांदा लसणाचा वापर असेल, तामसिक अन्न पदार्थ इतर तर हे अजिबात आपल्याला घरामध्ये शिजवायचे नाहीत. आता आपण उपवास हा जो करतो तर तो कधी सोडला जातो, तर हा उपवास जो आहे तर तो दुसऱ्या दिवशी सोडला जातो. दुसऱ्या दिवशी आपल्याला सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे, स्वच्छ वस्त्र परिधान करायचे आहे. त्याचप्रमाणे आपण कोणतेही व्रत करताना काळा रंग हे रंगाचे वस्त्र जे आहेत तर ते चुकून सुद्धा परिधान करायचे नाही. आणि दुसऱ्या दिवशी आपल्याला आपण जी काय हरतालिकेची हरतालिका पूजेची मांडणी केलेली आहे तर त्याची उत्तर पूजा करून ती पूजा विसर्जन करून गाईला घास देऊन आपल्याला उपवास सोडायचा आहे, आपल्या पतीचं दर्शन घ्यायचं आहे आणि नंतर हा उपवास जो आहे तर तो सोडायचा आहे. उपवास सोडताना आवर्जून काकडी जी आहे तर ती खायची आहे. थोडीशी का होईना आपल्याला जरी काकडी आवडत नसली तरी सुद्धा एक घास जो आहे तर तो काकडीचा खायचा आहे. आतापर्यंत आपल्याला काकडी जर मिळालीच नाही तर आपण इतरही सात्विक जेवण जे आहे तर ते जेव जेवून उपवास सोडू शकता. आता हा जो उपवास आहे उपवास सोडला जातो तर त्या दिवशी असते ती म्हणजे गणेश चतुर्थी. गणेश चतुर्थीच्या दिवशी लवकर उठून स्नान करून आपण हरतालिकेची जी पूजा केलेली असते तर त्याला काना कानवलेचा नैवेद्य दाखवलं दाखवला जातो आणि हाच नैवेद्य प्रसाद म्हणून खाऊन सुद्धा उपवास जो आहे का तो सोडला जातो. आता काही भागांमध्ये गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा आपल्या घरामध्ये जर होत असेल तर ती प्राण प्रतिष्ठा होईपर्यंत हा उपवास जो आहे तर तो सोडला जात नाही. गणपती बाप्पांची प्राण प्रतिष्ठा केल्यानंतर म्हणजेच गणपती बाप्पा आपल्या घरी बसवल्यानंतर हा हरतालिकेचा उपवास जो आहे तर तो सोडला जातो. आपल्या पद्धतीनुसार आपल्याला हा उपवास सोडायचा आहे. आपण काकडी खाऊन हा उपवास सोडू शकतो, कानावले खाऊन सुद्धा हा उपवास सोडू शकतो किंवा आपण इतरही कोणताही सा, सात्विक अन्न खाऊन हा उपवास जो आहे तर तो सोडू शकता. जसे की वरण भात, मोदक असे पदार्थ, गोडाचा एखादा पदार्थ बनवू शकता किंवा भाजी पोळी खाऊन सुद्धा हा उपवास तुम्ही सोडू शकता. फक्त उपवास सोडत असताना आपण ज्या काही भाज्या बनवणार आहोत यामध्ये आपल्याला कांदा लसणाचा वापर करायचा नाही, मसालेदार पदार्थ किंवा आंबट पदार्थ खाणे टाळायचं आहे, शिळं अन्न खायचं नाही आणि चुकूनही या दिवशी मांसाहार जो आहे तर तो खायचा नाही. मांसाहार तामसिक अन्न मानलं जातं, त्यामुळे अंडी, मांस, मच्छी, मटण हा जो मांसाहार आहे तर तो पूर्णपणे आपल्याला वर्ज्य करायचा आहे. बटाटा हा पचायला जड असतो म्हणून बटाटा सुद्धा वर्ज्य करायचा आहे, करावा असं सांगितलं गेलं आहे. आपल्याला कॉफी पिणे जे आहे तर ते टाळायचं आहे, कारण यामुळे काय होतं तर शरीरातील आम्ल पातळी आहे तर ती वाढू शकते आणि मग आपल्या छातीमध्ये जळजळ होऊ शकते, आपल्याला डोकेदुखीचा त्रास होऊ शकतो. आणि आपण ज्यावेळी उपवास सोडतो तर उपवास सोडण्या अगोदर आपल्याला वीस मिनिटे काय करायचं आहे तर एक ग्लास कोमट पाणी घ्यायचं आहे आणि यामुळे ते प्यायचं आहे. यामुळे पोटाचं पी एच आपला सामान्य राहतो आणि आपण उपवासामुळे जे उपाशी असतो तर एकाच वेळेला जड अन्न जेव्हा खातो त्यावेळेला आपली तब्येत बिघडू शकते. त्यामुळे उपवास सोडण्या अगोदर वीस मिनिटे घोटघोट करत आपल्याला एक ग्लासभर पाणी लिंबू टाकून ते प्यायचं आहे. तर उपवास सोडताना सुद्धा आपल्याला काही नियम जे आहेत तर ते पाळायचे आहे, जसं की आंघोळ न करता आपल्याला उपवास सोडायचा नाही. त्याचप्रमाणे हरतालिकेची जी पूजा आहे तर त्याची उत्तर पूजा करून उपवास सोडायचा आहे. उपवास सोडताना कुणाशीही विनाकारण आपल्याला बोलायचं नाही, मन शांत ठेवायचं आहे. मनामध्ये देवादिदेव महादेव आणि माता पार्वतीचं स्मरण आपल्या स्मरण करायचं आहे आणि आपल्याला हा जो उपवास आहे तर तो सोडायचा आहे. एकदा उपवास सोडायला बसल्यावरती मध्येच आपल्याला उठायचं नाही आणि उपवास सोडला आपण की त्यानंतर किमान तासभर तरी काहीही खा खायचं प्यायचं नाही. उपवास सोडायला आपण जे घे जेवण घेणार आहोत तर ते आपल्याला जेवढं हवं आहे तेवढंच घ्यायचं आहे. ताटामध्ये अन्न आपल्याला शिल्लक राहील असं वाढून घ्यायचं नाही किंवा मोबाईलवरती बघत किंवा टीव्ही बघत उपवास सोडायचा नाही, कारण कधी कधी मोबाईलवरती किंवा टीव्हीवरती नकारात्मक गोष्टी ज्या आहेत तर त्या दाखवल्या जातात आणि यामुळे आपलं मन जे आहे तर ते सुद्धा नकारात्मक बनत असतं. म्हणून आपल्याला काय करायचं आहे तर टीव्ही बघत मोबाईल बघत उपवास अजिबात सोडायचा नाही. त्याचप्रमाणे आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे अगोदर आणि त्यानंतर उपवास सोडायचा आहे. शक्य असेल तर गाईला सुद्धा आपल्याला घास द्यायचा आहे, पोळी द्यायची आहे. आपल्या घरामध्ये जो आपण नैवेद्य बनवलेला आहे, स्वयंपाक बनवलेला आहे तर तो ते आपल्याला गोमातेला खाऊ घालायचं आहे. तिची देखील आपल्याला पूजा करायची आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला काही नियम जे आहेत तर ते करायचे आहे. तर विधवा स्त्रियाही उपवास करू शकतात. मनामध्ये कोणताही किंतु परंतु आणू नका. पूजेला कुठलंही काहीही नसतो ताईंनो, तर पूजा तुम्ही करू शकता, उपवास करू शकता, काही अडचण नाही. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक शेअर सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.